बघा, एक ट्रेन 20 मीटर प्रति सेकंद वेगाने गेल्यास त्याच दिशेने 5 मीटर प्रति सेकंद वेगाने चालत येणाऱ्या व्यक्तीस 30 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती हा प्रश्न. सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ आणि गुणीला वेग. अंतर म्हणजेच लांबी, ट्रेनची लांबी किती हा प्रश्न. ही ट्रेन त्या चालत येणाऱ्या व्यक्तीला 30 सेकंदात ओलांडते. इथं वेग रेल्वेचा 20 मीटर प्रति सेकंद वजा त्या व्यक्तीचा 5 मीटर प्रति सेकंद. लेकरांनो, 30 गुणीला ही वजाबाकी 15, 15 3 45 म्हणजे 450 मीटर ही त्या ट्रेनची लांबी. हे झालं शॉर्टकट. एखाद्या वेळेस तुम्हाला लेंदी जर हवं असेल स्पष्टीकरणासह लक्ष द्या. त्या ट्रेनचा वेग आहे 20 मीटर प्रति सेकंद गुणीला 18/5 करा. 5 चौक 20 याचा अर्थ 4 गुणीला 18, 18 चौक 72 किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा वेग. लेकरांनो लक्ष द्या, एखाद्या वेळेस या शॉर्टकटचा हा पडताळा. चालत येणाऱ्या त्याच दिशेने चालत येणाऱ्या व्यक्तीचा वेग आहे 5 मीटर प्रति सेकंद, याला गुणीला 18/5 का घ्यायचे तर जेव्हा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायचा तेव्हा गुणीला 18/5. 5ला 5 कटले सर, म्हणजे 18 किलोमीटर प्रति तास हा त्या व्यक्तीचा वेग. ओके, आता वेग किलोमीटर प्रति तास मध्ये कन्व्हर्ट झाला. आता सूत्र तेच आहे, अंतर बराबर वेळ गुणीला वेग. इथं एक नवी बाब म्हणजे सूत्रासोबत 5/18 गुणीला का घ्यायचे, आता आपण वेग किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरित केला. ही ट्रेन त्या व्यक्तीला 30 सेकंदात ओलांडते. वेग रेल्वेचा 72 वजा त्या व्यक्तीचा 18 आणि 5/18 समोर. लेकरांनो 30 गुणीला ही वजाबाकी कंसामधली 54 गुणीला 5/18. आता हा भाग गेला 3 न, म्हणजे 30 गुणीला 3 गुणीला 5, 30 3 90 गुणीला 5, 9 5 45, त्यावर 0, म्हणजे इथं सुद्धा उत्तर तेच येताना दिसते. प्रश्न ट्रेनची लांबी किती सर? 450 मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र पर्याय पूर्वीच्या प्रश्नाचे जसेच्या तसे आहेत, माफ करा. ओके. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.